नमस्कार, एस के नाईन येवला न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आता बातमी पाहणार आहोत आपण निफाड येथून. राज्यासह नाशिक जिल्ह्यात देखील मुसळधार पावसानं चांगला तडाखा दिला असून निफाडमध्ये देखील मुसळधार पावसाचा कहर पाहायला मिळालं. गोदावरी नदीसह सर्वच छोट्या मोठ्या नदी नाले ओढ ओढे तुडुंब भरून वाहू लागले. अनेक गावांचा संपर्क तुटला असून या निफाडच्या पूर परिस्थितीचा आढावा आपण घेतला आहे ड्रोनच्या माध्यमातून. या ड्रोनचं सौदन सौजन्य निफाड येथील भरवसफाटा येथील प्रसिद्ध फोटोग्राफर पंडित मुदगुल यांनी दिलं आहे. निफाड तालुक्यात अतिवृष्टीमुळे शेती पिकाचं नुकसान झालं असून कांदा, द्राक्ष, भाजीपाला पिकांना अतिवृष्टीचा फटका बसला आहे. निफाड तालुक्यातील अनेक ओढे नाले तुडुंब भरून वाहू लागले असून अनेक गावांचा संपर्क देखील तुटला आहे. निफाडच्या या पूर परिस्थितीचा आढावा पंडित मुदगुल यांनी ड्रोनच्या माध्यमातून घेतला आहे. एस के नाईन येवला न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, येवला.
मेसर चंद्रशेखर दत्तात्रय शेंडे सराफ, विश्वासाची सर्वात जुनी परंपरा येवले शहराच्या स्थापनेपासून.
प्रशस्त दालन, नऊशे सोळा हॉलमार्क अलंकार, नाविन्यपूर्ण व्हरायटी आणि गॅरंटीचं बिल.
ठिकाण.
विठ्ठल मंदिर रोड, पाटील वाड्याजवळ, येवला.